नमस्कार. गेल्या 2 महिन्याच्या व्हिडिओला तुमच्याकडून जो प्रतिसाद आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता हा आहे जुलै महिन्याचा अंक. यामधलं संपादकीय आणि एक कथा मी आज वाचून दाखवणार आहे. पहिल्यांदा संपादकीय वाचते. खूप वर्षांनी जुनी बालमैत्रीण फेसबुकवर सापडली. काहीतरी अमूल्य ठेवा गवसल्याचा आनंद झाला. फोन नंबरची देवाणघेवाण झाली, फोन झाले. घरच्यांची, तिच्या आईवडिलांची, भावंडांची चौकशी केली. तिच्या आईशी बोलण्याची इच्छा झाली म्हणून भावाच्या मोबाईलवर फोन केला. त्याच्याशी बोलून झाल्यावर मी विचारलं, आईशी बोलायचं होतं, आई तुझ्याचकडे असते ना? तेव्हा अगदी सहज हसत तो म्हणाला, आम्ही आईकडे असतो, ती मोठी आहे ना. त्या क्षणी माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आताच्या काळात किती अभावाने आढळतो हा विचार. यातून त्या कुटुंबाचे संस्कारच दिसून आले. जगात आपल्या आजूबाजूला दिसणारी एक एक उदाहरणं बघितली की त्या पार्श्वभूमीवर असं एखादं उदाहरण ठळकपणे उठून दिसतं. आईवडिलांची 4-4 महिने वाटणी करणारी मुलं दिसतात. आई एका मुलाकडे, वडील एका मुलाकडे अशी वाटणी केलेली दिसते. वि. वा. शिरवाडकरांच्या नटसम्राट नाटकामध्ये सुरुवातीला आमच्याकडे या ना आजोबा असा हट्ट करणारी नातवंड आणि मुलं पुढे पुढे मात्र आईवडिलांना घराच्या आउटहाऊसमध्ये ठेवायला कमी करत नाही. असं असतानाही कधीकधी एखाद्या श्रावणबाळाचं उदाहरण आढळतं आणि चांगुलपणावरचा विश्वास टिकून राहतो. सध्या परदेशात जाऊन राहणं हे काही नवीन नाही. कित्येकदा पालकच मुलांना ते स्वप्न दाखवतात आणि मुलं एकदा तिकडे गेली की तिकडचीच होतात. ह्यात आता जगावेगळं काही राहिलेलं नाही. परदेशात स्थायिक झालेल्या मुलांचे पालक इकडे स्वतंत्रपणे मजेत जगत असतात. पण एखादा हळवा बाप असा असतो की तो मुलाला आर्तपणे साद घालतो आणि मुलगाही त्याला प्रतिसाद देतो. माझ्या ओळखीत एका बापाने मुलाला फोनवर म्हटलं, बाबा रे, बास झाला आता परदेशवास, आता परत ये, आलास तर आमचं आयुष्य थोडं वाढेल. आणि मुलानेही मागचा पुढचा विचार न करता परत येण्याचा निर्णय घेतला आणि आला. आजच्या जगात हे उदाहरण दुर्मिळ आहे. हे बरोबर की चूक यावर मला मत मांडायचं नाही, पण आईवडिलांसाठी परत येणारा मुलगा आजच्या जगात दुर्मिळ आहे एवढंच सांगायचं आहे. परदेशात फारसं जमलं नाही म्हणून परत येणारी मुलं आहेत किंवा आम्हाला आपल्या देशातच राहायचं आहे म्हणूनही परत येणारी मुलं आहेत.
पण असं उदाहरण विरळाच. तू आमची काळजी करू नकोस, तुझं करिअर तू घडव, आमचं आम्ही बघू, असं मुलांच्या मेंदूच्या कॉम्प्युटरमध्ये फीड करून मुलांना परदेशी पाठवणारे पालक म्हातारपणी मुलांशी बोलण्यासाठी, त्यांच्या स्पर्शासाठी आसुसलेले बघितले. वरवर हसरा मुखवटा धारण करून आतून रडणारी पालक मंडळी बघितली. अशावेळी वडिलांच्या एका हाकेवर धावून येणारा मुलगा माझ्या दृष्टीने आदरणीय आहे. याचा अर्थ आईवडिलांनी मुलांच्या पायातील बेडी बनावं असं अजिबात नाही. आजकाल मुलांना जगभरातील असंख्य संधी खुणावत असतात, त्यांनाही अनुभव घ्यायचा असतो. त्यामुळे मुलांना जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ द्यावं, पण जाताना मागचे सगळे दोर कापून टाकणारे उद्गार तरी काढू नयेत. सतत मुलांच्या भविष्याचा विचार करण्याच्या नादात आपला वर्तमान काळ जगायचा राहून जात नाही ना, याचा विचार जरूर करावा. धन्यवाद. आता दुसरी कथा आहे एक. कथेचं नाव आहे बदामची राणी आणि लेखक आहेत डॉक्टर प्रकाश रायकर. आमच्या ग्रुपमधील वैभवला पुष्कळ वेळा रमी लागते. सगळे म्हणतात याला उपजत कार्डलक आहे. 4-5 पानं उचलल्यावर याची रमी पूर्ण होते. काही वेळा तर याला हँड रमी लागते. 2-3 जोकर त्याच्या हातात असतातच. कार्डलकवर त्याला भरपूर कमाई होते. त्यामुळे काही जण त्याचा हेवा करतात, त्याचा द्वेष करतात. काही जण म्हणतात की हा साला पानांमध्ये काहीतरी बनवाबनवी करतो, बोलता बोलता हवे असलेले पान नेमकं उचलतो. मला तसं वाटत नाही. वैभव बोलघेवडा आहे, पण बनवाबनवी त्याच्या स्वभावात नाही. रमी ग्रुपमधील एक जण स्वतः पत्ते न खेळता तो कशा पद्धतीने खेळतो याचं आठवडाभर निरीक्षण करत होता, परंतु त्याच्या पत्त्यातील हुकमी यशाचा थांग पत्ता लागला नाही. मला रमीत रस नाही, मी कॅरमचा शौकीन आहे. तरीही मी त्याला विचारलं, वैभव तुला इतकी हमखास रमी कशी लागते? वैभव त्यावर नुसता हसला. सांग की लेका, मी आवर्जून म्हणालो. तू सांग तर, सांगितलं तर तुझा विश्वास बसणार नाही. तू सांग तर. अरे पत्त्यातील बदामची राणी माझ्यावर बहुत फिदा आहे. म्हणजे? माझी रमी लागली की मी पत्ते दाखवतो, पण अजूनपर्यंत कोणाच्याही लक्षात आलेलं नाही. काय? माझ्या पत्त्यातला सिक्वेन्स नेहमी बदामचा असतो. एक्का राजा राणी अथवा राजा राणी गुलाम वगैरे. बाकीची पानं मला बदामच्या राणीमुळे येतात. मी नाही समजलो. तू माझ्या खोलीवर रात्री ये, तुला समजावून सांगेन. रात्री जेवण आटोपल्यावर मी वैभवकडे निघालो. त्याला रमी कशी लागतं याचं रहस्य अलगद काढून घ्यायचं होतं मला.
त्याच्या खोलीवर गेलो तेव्हा दार बंद होतं. आत दिवा होता. मी दाराशी उभा राहिलो. आत वैभव कुणाशी तरी बोलत होता. आतून एका स्त्रीचा हसण्याचा आवाज आला. जाते रे, ती म्हणाली. अगं थांब जरा. नको, तुझ्याकडे मित्र येणार आहे ना. मग काय झालं? तो येईल तेव्हा येईल, वैभव म्हणाला. आणि मी दारावरची बेल वाजवली. कोण आहे? वैभव आतूनच ओरडला. मी, श्रीकांत. वैभवनी दार उघडलं. ये, अगदी वेळेवर आलास. मी दारात थपकून उभा राहिलो. आतमध्ये असलेल्या तरुणीकडे पाहत राहिलो. ती गुलाबी गोरी होती. लालसर रंगाची फुलाफुलांची नक्षी असलेली साडी ती नेसली होती. मला पाहताच ती वैभवला म्हणाली, ए मी निघते आता. अगं थांब, तुझी माझ्या मित्राशी ओळख करून देतो. ती थोडीशी नाराजी दर्शवत थांबली. हा माझा मित्र श्रीकांत. मी तिला नमस्कार केला. आणि ही माझी मैत्रीण राणी. तिने प्रतिनमस्कार केला. माझ्याकडे बघून हसली आणि निघून गेली. ती गेल्यावर मी वैभवला विचारलं, ही कोण रे मस्त पोरगी आणि इतक्या रात्री तुझ्याजवळ कसल्या गुलुगुलू गप्पा करत होती? मी तुला म्हटलं होतं ना की बदाम राणीमुळे मला कार्डलक आहे, तीच ती. काहीतरी बंडल मारू नकोस. अरे बंडल नाही बाबा. मग ती इतक्या रात्री कशाला आली होती? तुझ्याशी चावटपणा करायला? चावटपणा कसला, ती मॅरिड आहे. कुणाशी लग्न झालं आहे तिचं? अर्थात बदामच्या राजाशी. ती फक्त 2-3 दिवसांनी इथे येते. कशाला? मी जिंकलेल्या पैशातला अर्धा हिस्सा घ्यायला. मी आश्चर्याने वैभवकडे पाहत राहिलो. त्याच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नव्हता. हे त्याला उमगलं असावं, कारण तो उठला. त्याने बॅगेतील पत्त्यांचा कॅट काढला आणि पत्ते चाळत तो म्हणाला, हे बघ, म्हणजे तरी तुझा विश्वास बसेल. ही बघ, सगळी चित्र आहेत यात. मी मान डोलावली. फक्त हा पत्ता. मी त्या पत्त्याकडे नीट निरखून पाहिलं. त्या पत्त्याच्या कडेच्या टोकाला इवलेसे लाल बदाम होते. क्यू अक्षर तसंच होतं, फक्त मधल्या चौकटीत बदामची राणी नव्हती. मी ते कोऱ्या पत्त्याकडे आणि वैभवकडे आळीपाळीने पाहत राहिलो. त्यानंतर पुढच्या आठवड्यात प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे मी घरीच होतो. त्यामुळे वैभवची भेट झाली नाही. आमच्या ग्रुपमधील पानसेचा माझ्यावर फार जीव होता. माझी अनुपस्थिती जाणवल्यामुळे तो मला भेटायला घरी आला होता. त्याच्या बोलण्यावरून समजलं की वैभव रमीत बाजी मारत होता.
वैभवची मजा होती. त्याच्यावर राणीचा जीव जडला होता आणि तिच्या जीवावर तो मजा मारत होता. डाव जिंकत होता. असाच रात्रीचा मी वाचत बसलो होतो. दार लोटलं होतं. अचानक सुसाट वेगाने वैभव माझ्या खोलीत घुसला. त्याची छाती धडधडत होती. तोंडातून जेमतेम शब्द फुटत होता. मला लपव कुठेतरी, तो म्हणत होता. का? कारण नंतर सांगतो, आधी दाराला कडी लाव. मी दाराला कडी लावली. इतक्यात दारावरची बेल वाजली. कोण आहे? मी विचारलं. तो आलेला दिसतोय. कोण तो? तो माझा पाठलाग करतोय. त्याला मी इथे आहे हे कळता कामा नाही हा. वैभवला मी खाटेखाली ढकललं आणि दार उघडलं. बाहेर एक उंचापुरा रुबाबदार पुरुष होता. त्याच्या मुद्रेवरून तो राजघराण्यातला वाटत होता. त्याच्या हातात अस्त्र होतं. त्याच्याबरोबर त्याचा नोकरही होता. आपण कोण? मी विचारलं. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्याऐवजी त्यांनी मला चढ्या आवाजात विचारलं, इथे तुमचा मित्र आलाय का? कोण मित्र? पत्ते खेळणारा. माझे पुष्कळ मित्र पत्ते खेळतात. तुम्ही कोणाबद्दल विचारताय? जो नेहमी जिंकतो तो, वैभव. हां, तोच. नाही बुवा, एवढ्या रात्री माझ्याकडे कशाला येणार तो? झोपला असेल. त्याच्या घरी जाऊन तिथे बघा ना, माझ्याकडे आलेला नाही तो. माझ्या उत्तराने त्याचं समाधान झालेलं दिसत नव्हतं. तो अविश्वासाने माझ्याकडे बघतच राहिला. तुमचा विश्वास बसत नसेल तर घरात जाऊन बघा, दरवाजातून बाजूला होऊन मी त्याला म्हणालो. त्याने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, एखाद्या वेळेस तुमच्याकडे आला नसावा, पण आम्ही त्याला शोधून काढू. काही निरोप आहे का? कोण आलं होतं म्हणून सांगू? मी म्हटलं. तो रुबाबदार पुरुष काही न बोलता निघून गेला. ते दोघे गेल्यावर मी दार बंद केलं आणि वैभवला म्हटलं, बाहेर ये, ते दोघंही गेलेत आता. ते काय म्हणत होते? आम्ही त्याला शोधून काढू. बापरे, का रे, कोण होते ते? त्यावर वैभवनी शब्दही न बोलता सुस्कारा सोडला. काय झाले तरी काय? घोटाळा झालाय. म्हणजे? इतके दिवस सगळं सुरळीत चाललं होतं, पण काल रात्रीची गोष्ट. रात्री नेहमीप्रमाणे बदामची राणी आली. ती भलतीच छान दिसत होती. आम्ही दोघं पैसे मोजू लागलो. काल काय झालं मलाच कळलं नाही. मी मोजताना सारखा चुकत होतो. मधूनच तिच्याकडे कटाक्ष टाकत होतो. पैसे तिच्या हातात देताना तिच्या हाताचा स्पर्श होत होता.
यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. मी तिच्याशी वागताना कधीही मर्यादा सोडली नव्हती. दोन चार वेळा असा ओझरता स्पर्श झाला आणि नंतर एकदा तिच्या हातात पैसे देताना मी तिचा हात हातात घेतला आणि नकळत तिला जवळ ओढलं. ती काहीच बोलली नाही, उलट मला बिलगली. आज पत्ते खेळत असताना खुणेनी तिला आज रात्री येशील का म्हणून विचारलं. माझ्याकडे पाहून ती हसली आणि तिने चक्क डोळा मारला. परंतु माझं दुर्दैव हे गुलामानी बघितलं आणि राजाला चुगली केली. आता राजाला हे कळलंय, तो आणि गुलाम माझा पाठलाग करताय, मला एकट्याला गाठून मारण्याचा बेत दिसतोय. वैभवच्या कपाळावर घर्मबिंदू फुटले होते. त्याच्या डोळ्यात भय दिसत होतं. हे बघ, आज तू माझ्याकडे झोप, उद्या बघू काय करायचं ते. त्या रात्री वैभव माझ्याकडेच झोपला. त्यांनी निजण्यापूर्वी पत्त्याचा कॅट काढला, पाने चाळून बघितली. ही बघ, पत्ते दाखवत तो म्हणाला, बदाम राजा आणि गुलाम ही पानं कोरी आहेत. ते निश्चित माझ्या शोधात बाहेर भटकत आहेत. सुदैवानी त्या रात्री काही अघटित घडलं नाही. सकाळी वैभव निघून गेला. संध्याकाळी कामावरून मी घरी आलो. दार उघडलं, बूट काढायला लागलो. तोच वैभव माझ्या मागोमाग आला. त्याचे केस विस्कटलेले होते, शर्ट चुरगाळलेला होता. काय झालं? मी विचारलं. मी कामावर गेलो होतो, पण माझ्या अगोदरच ते तिथे दोघे पठाणासारखे माझी वाट पाहत होते. मी दुरूनच त्यांना बघितलं आणि मागे फिरलो. मला काही सुचेना. मी इकडे तिकडे भटकलो, एका उद्यानात गेलो. तिथे एका बाकावर बसलो असताना सहज मागे बघितलं, तो राजा आणि त्याचा गुलाम माझ्या मागे उभे होते. क्षणाचाही विलंब न लावता गुलामांनी मला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि तो राजाला म्हणाला, हुजूर, उडवा या नादानाचं मुडकं. गुलामाच्या तावडीतून सुटण्यासाठी मी धडपडू लागलो, परंतु तो गुलाम मला सोडेना. पाहता पाहता तिथे बघ्यांची गर्दी जमली. गर्दीचा फायदा घेऊन कशी बशी माझी सुटका करून घेतली आणि तिथून जीव घेऊन पळालो. वैभव सोफ्यावर पहुडला. त्याची स्थिती केविलवाणी झाली होती. आजची रात्र तू इथेच राहा, बाहेर जाणं धोक्याचं आहे, मी त्याला सांगितलं. ती भयान रात्र आम्हा दोघांचाही डोळ्याला डोळा लागला नाही. वैभव सारखा तळमळत होता. सकाळी खिडकीच्या तावदानातून येणाऱ्या थंडगार वाऱ्याच्या झुळकीबरोबर एक युक्ती माझ्या डोक्यात आली. तत्काळ मी उठलो, वैभवच्या कॉटजवळ गेलो. तो जागाच होता. वैभव, मला एक आयडिया सुचली आहे. बदामच्या राजाचा आणि गुलामाचा मी पक्का बंदोबस्त करतो. कसा? तुझा पत्त्याचा कॅट कुठं आहे? मी विचारलं. वैभवनी पत्त्याचा कॅट मला दिला. त्यातली पानं मी चाळू लागलो. त्यातला बदामचा राजा मला सापडला.
त्याचे डोळे जागरणाने तारवटल्यासारखे दिसत होते. तो रागीट नजरेने बघत होता. आणखी काही पानं उलटल्यावर मला बदामचा गुलाम दिसला. त्याचे डोळे गुंजा एवढे लाल झाले होते. मी दोन्ही पत्ते हातात घेतले आणि टरकावले. वैभव माझ्याकडे पाहतच राहिला. वैभव, आता तुला या दोघांचा कसलाही त्रास होणार नाही. सुन्न होऊन तो पलंगावर बसला. डोक्यावरचं अवजड ओझं खाली ठेवल्यावर जी स्वस्थता लाभते तशी त्याला लाभली होती. आज कामावर जाणार ना? हो येस, तो म्हणाला. सुभाष, आजही मी तुझ्याकडेच राहणार हं. काही हरकत नाही, आठवडाभर राहिलास तरी चालेल. त्या दिवशी संध्याकाळी वैभव कामावरून व्यवस्थित परत आला. का रे, काही त्रास झाला का? छट, कशी काय आमची युक्ती? तुला मानतो आपण. त्या दिवशी रात्री आम्ही खूप वेळ गप्पा मारल्या. आम्ही दोघं 12:30पर्यंत जागे होतो. नंतर माझे डोळे पेंगायला लागले. मी जाऊ झोपायला माझ्या खोलीत? मी वैभवला विचारलं. जा की, काही लागलं तर उठव मला, मी म्हणालो. सकाळी मी लवकर उठलो. वैभवला हाक मारत त्याच्या खोलीत गेलो. वैभव कॉटवर नव्हता. वैभव कुठे गेला? मला न सांगता का गेला काहीच समजेना. ऑफिसमध्ये चौकशी केली, तो आला नाही असं कळलं. संध्याकाळी त्याच्या घरी गेलो. घराला कुलूप होतं. काही कारणामुळे 3-4 दिवस मी क्लबमध्ये गेलो नाही. काल संध्याकाळी क्लबमध्ये गेलो असता वैभव मला दिसला. चौघंजण रमी खेळत होते. मी सहजच एकाच्या शेजारी बसलो. त्याचा खेळ रंगात आला होता. मी ज्याच्या शेजारी बसलो होतो त्याला एकच पान हवं होतं. एका पत्त्यावर तो अडला होता. प्रत्येकाची फेरी आली. अजून कुणालाच रमी लागली नव्हती. आता ह्या तरुणाची फेरी आली. त्यांनी पान उचललं. त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. त्याची रमी लागली होती. त्यांनी सिक्वेन्स दाखवण्यास सुरुवात केली. 8, 9, 10, छक्का सत्ता जोकर आणि शेवटचा सिक्वेन्स बदाम राजा, बदाम राणी, बदाम गुलाम. बदामच्या राजाचा चेहरा मला ओळखीचा वाटला. मी निरखून बघितलं. बदाम राजाचा चेहरा हुबेहूब वैभवसारखा होता. मी त्याच्याकडे एकटक बघू लागलो. तो माझ्याकडे बघून हसला. तो माझा जिगरी दोस्त वैभवच होता. धन्यवाद.